सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, अलक निरंजन. तर मित्रांनो, आपण नाथ संप्रदायाविषयी थोडीशी माहिती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ क्लिप न करता संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया नाथ संप्रदायाची उदयभूमी. ही नाथ संप्रदायाच्या गंगोत्रीचा उगम हा दक्षिणेतील श्रीशैल कदलीबन इथे झाला. आंध्र, कर्नाटक, महाराष्ट्र ही नाथ संप्रदायाची प्रथम लीलास्थळे आहेत. तर नाथ संप्रदाय हा अनेक नावांनी ओळखला जातो. गुरुमार्ग, कानफाटा संप्रदाय, अवधूत मत, गोरखपंथ, योगमार्ग, सिद्धमार्ग, सिद्धमत, सिद्धपंथ, नाथपंथ. ही नाथ संप्रदाय हा गुरुमार्ग आहे. गुरुस्त्र सन्मार्गदर्शनशील असा श्री गुरु गोरक्षनाथांचा सिद्धांत आहे. लोकभाषेत पाहायला गेलं तर श्री गुरु गोरक्षनाथांनी अशी चेतावणी दिलेली आहे की निगुरा नरहिवा म्हणजे गुरुशिवाय राहू नका. नाथ संप्रदायाचे आलख आणि आदेश हे दोन ब्रीद शब्द आहेत. श्री गुरु गोरक्षनाथांचा संचार अखिल भारतात चालू होता आणि भारतीय स्तरावर कीर्ती आणि भक्ती लाभलेला हा महापुरुष प्रत्येक प्रांताला, राज्याला आपला असाच वाटत असतो. शब्द प्रामाण्यापेक्षाही आत्मानुभूती श्रेष्ठ अशी त्यांची धारणा होती. श्री गुरु गोरक्षनाथांच्या प्रेरणेनेच नानक व कबीर ह्या दोघा नरश्रेष्ठांनी आत्मानुभूतीला महत्त्व दिले. श्री गुरु गोरक्षनाथांनी आपल्या नाथ संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करताना लोकभाषेचा सरसाव वापर केला. त्यांनी वर्ग व आश्रम ह्यावर कडकडीत हल्ला केला. हिंदू मुसलमान ऐक्याचा त्यांनी पाया घातला आणि त्यांच्या शिष्यगणांमध्ये जसे हिंदू शिष्य आहेत तसेच मुसलमानही शिष्य आहेत. बाबा रतन हाजी हा त्यांचा प्रमुख मुसलमान शिष्य. त्यांच्या शिष्यगणांत गहिनीनाथ, अमरनाथ हे महाराष्ट्रीय, गोपीचंद हा तर बंगाली हडिप्पा हा अत्यंत आहे. विमलादेवी व मैनावती या दोघी त्यांच्या शिष्य स्त्री शूद्र यांचाही त्यांनी उद्धारच केलेला आहे. भर्तहरी आणि गोपीचंद हे दोघे राजे होते, परंतु श्री गुरु गोरक्षनाथांच्या उपदेशामुळे त्यांनी आपल्या राजपदाचा त्याग केला आणि जोगी बनून त्यांनी नाथपंथाचा स्वीकार केला होता. देश, काल, धर्म, वध्य आणि जात ह्या सर्व भेदांपलीकडे परमेश्वरांची प्राप्ती आहे.
ही गोष्ट त्यांनी आपल्या स्वतःच्या आचरणाने सिद्ध केली. तर नाथ संप्रदायाच्या सर्वसाधारणपणे सतरा शाखा आहेत. त्यांची नावे याप्रमाणे आहेत, पहा. पहिला कानिया, दुसरा रावळ, तिसरा सत्यनाशी, चौथा दर्यानाथी, पाचवा धर्मनाथी, सहावा वैरागपंथ, सातवा जालंधरिया, आठवा रामनाथी, नववा गंगानाथी, दहावा लक्ष्मणनाथी, अकरावा आईपंथ विमलादेवीचा हा, बारावा ध्वजनाथी, तेरावा कपिलनाथी, चौदावा कन्नड, पंधरावा माननाथी, सोळावा अघोरी आणि सतरावा रुखार. तर नाथ संप्रदायाच्या अशा ह्या सर्वसाधारणपणे सतरा शाखा आहेत. तर ज्या चौऱ्याऐंशी सिद्धांनी ह्या नाथ संप्रदायाचा प्रचार केला त्यांच्यापैकी काहींची नावे अशी आहेत, परंतु आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. सतनमो आदेश, गुरुजी का आदेश, अलख निरंजन.